ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
उद्यान विकसित करण्यात आलं आहे.
या ठिकाणी पुणे महानगरपालिका आणि साई जनसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ओल्या कचऱ्यापासून टेरेस गार्डन ची निर्मिती ही करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ओल्या कचऱ्याचं ओला आणि सुका कचरा सेग्रिगेशन करून ओल्या कचऱ्याच्या मध्ये आपल्या विविध प्रकारची झाडं, फळं, फुलांची झाडं आपण लावलेली आहेत. त्यामध्ये पपई आहे, चिंच, जांभूळ, नंतर सोनचाफा अशी विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि फळं ह्याच्यामध्ये शेवगा, नंतर पपई अशी अनेक प्रकारची झाडं आपण लावलेली आहेत. यामध्ये नागरिकामध्ये प्रबोधन हो, ओल्या कचऱ्यामधून आपण टेरेस गार्डनची निर्मिती कशी करू शकतो ही संकल्पना आपण संकल्पनेच्या हेतूने हा टेरेस गार्डन तयार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास सुमारे 45 टन ओल्या कचऱ्याचा आपण हे तर जिरवलेला आहे आणि साधारण या गोष्टीला एक 1.25 वर्षाचा कालावधी लागलेला आहे. तर या टेरेस गार्डनचं उद्घाटन आदरणीय श्री पृथ्वीराज BP sir, अतिरिक्त महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका आणि पुणे झोन 3चे उपायुक्त आदरणीय श्री भोसेकर सर, तसेच पुणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि साई जनसेवा प्रतिष्ठानचे विविध पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेला आहे. या टेरेस गार्डनच्या माध्यमातून मी नागरिकांना अपील करतो की हे आमचं टेरेस गार्डन जे आहे ते पहा, तुम्ही या पहा आणि आपल्या सोसायटीमध्ये त्याचा कसा उपयोग करून घेता येईल, उपयोग करून घ्या, अशी मी आपणाला सगळ्यांना विनंती करतो.
महापालिकेच्या अनेक उपक्रमांमध्ये सामाजिक संस्थांचा सहभाग असतो. त्या माध्यमातून पालिकेची कामे नागरिकांपर्यंत पोहोचतात.
शहरातील ओला कचरा व्यवस्थापन आणि प्रबोधनाचं काम साई जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं.
पुणे महानगरपालिकेबरोबर आम्ही 3 ठिकाणी सिंहगड रोड, धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आणि इथे कोंढवा येवलेवाडी सहाय्यक आयुक्त कार्यालय इथे आपण ओल्या कचऱ्यापासून गार्डन तयार केलेलं आहे. याचा मुख्य उद्देश असाच आहे की पुणे शहरातील नागरिकांनी ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी कमी जागेत, कमी वेळेत, कमी खर्चात आपण कसं ओला कचरा व्यवस्थापन आपल्या घरी करू शकतो याचं हे छान उदाहरण आहे. याच्यामध्ये साधारणतः 30 ते 35 ड्रम आपण इथं उपलब्ध केलेले आहेत 200 लिटरचे. त्याच्यामध्ये एका ड्रममध्ये 7 ते 8 किलो कचरा, ओला कचरा जिरलेला आहे. आणि ही सगळी झाडं आपण तुम्ही बघत असाल तर ही सगळी झाडं फक्त ओल्या कचऱ्यावर आलेली आहेत, ह्याच्यामध्ये कुठेही माती टाकलेली नाही. ओला कचऱ्यापासून झाडं लावणं हा एक वेगळा उपक्रम आम्ही पुणे शहराच्या नागरिकांसाठी पर्याय म्हणून उपलब्ध केलेला आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की जे पुणे महानगरपालिकेवर ओल्या कचऱ्याचा किंवा कचऱ्याचा भार होतो तो भार आपल्या घरातच आपण जर कमी केला तर त्याचा परिणाम आपल्या पुणे महानगरपालिकेवर होईल आणि जे कचऱ्याचं साम्राज्य आता सध्या उभं राहते ते कुठेतरी कमी होण्यास मदत होईल. याच्यामध्ये आपण बघतोय की ज्या ओल्या कचऱ्यापासून गार्डन केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत आणि जो आपण कचरा टाकतो त्यात ते भाज्या असतील, जे काय असेल त्या कचऱ्यामध्ये टाकल्यानंतर त्याची पुन्हा त्याच्यामध्ये झाडं होतात. त्याच्यामध्ये कारली, शेवगा, भोपळा, टोमॅटो, कारली असे वेगवेगळी झाडं आपल्या कचऱ्यामधून सुद्धा त्या परत तयार होतात. आणि त्यातूनच सर आम्ही फुलझाडं आपण लावलेली आहेत की आपण बहावा आहे, त्याच्यानंतर बोगनवेल आहे, चाफा आहे, गुलाब आहे, जास्वंदी आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं त्याच्यात टाकलेली आहेत.
आमची माती आमची माणसं.
टेरेस गार्डन हे कमी जागा, कमी वेळ आणि कमी खर्चात विकसित करता येतं. घरामध्ये लागणारा भाजीपाला, फळे, फुले या ठिकाणी लावता येतात. तसेच सेंद्रिय पद्धतीने त्यांची निगा राखली गेल्यामुळे येथील सर्वच वनस्पती आरोग्यदायी असतात. एकीकडे कचऱ्याचे विघटन करतानाच दुसरीकडे त्यावर उपयुक्त उद्यान विकसित होतं. तसंच घरामध्ये प्राणवायूमध्येही वाढ होते.
कचऱ्यापासून गार्डन तयार करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपण जे काही भाज्या, पालेभाज्या खातो किंवा इतर कुठल्याही भाज्या खातो त्याचा आपण गर काढतो किंवा एखादी भाजी आपण निवडतो आणि त्याच्या आतलं आपण सत्व खातो, पण त्याच्या बाहेरचं जे आवरण असतं त्याच्यामध्ये तितकंच सत्व असतं जे आपण टाकून देतो, पण त्याचा जो सत्व आहे ते ह्या झाडांना मिळतो, त्याच्यामुळे त्याचं पालन पोषण लवकर होतं आणि झाडं लवकर मोठी होतात आणि जे सत्व आहे त्याच्यामुळे झाडांना फळं फुलं लवकर होतात. आपण बघतोय की एवढा ऊन आहे त्या उन्हामध्ये सुद्धा ही सगळी झाडं हिरवीगार आहेत, कारण त्याचं तेच मुख्य कारण आहे की ज्या सेंद्रिय पद्धतीने ही झाडं लावलेली आहेत. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो पुणे शहरातील नागरिकांना की त्यांनी ह्या ओल्या कचऱ्याचं अनुकरण आपापल्या घरी करावं, सोसायटीमध्ये करावं. त्यानिमित्तानं ओल्या कचऱ्याचं भार कमी होईल आणि आपल्या घरामध्ये छान प्राणवायू आपल्याला मिळेल आणि ह्या कचऱ्यातून सुंदर गार्डन आपल्या प्रत्येकाच्या घरात निर्माण होईल.
प्रशासन हे नागरिकांच्या सेवेसाठी अनेक प्रकारे मदत करत असते. त्याला नागरिकांनीही सामाजिक बांधिलकीच्या नात्याने प्रतिसाद दिला पाहिजे. प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारीच आहे.
अशक्य ही कुठलीच गोष्ट नाही आहे. जर तुम्ही प्रयत्न केले तर सर्व शक्य होतं.
ह्या धर्तीवरती साई जनसेवा प्रतिष्ठानने एक जबाबदारी म्हणून टेरेस गार्डनची सुरुवात केली आणि या गार्डनमध्ये जी झाडं लावतो आहे आपण ती सर्व साई जनसेवा प्रतिष्ठानमार्फत लावण्यात येत आहे. मग त्याच्यात कुठल्याही प्रकारची माती नसते, कचऱ्यापासून हे गार्डन तयार, ही याची एक विशेष गोष्ट आहे. त्या कचऱ्यामधून मग आपण जो कचरा टाकतो त्यातून कारल्याचे वेल येतात, टमाट्याची झाडं येतात, शेवग्याची झाडं येतात, ते वेगवेगळी फळं येतात, पपईचं झाड पण तुम्हाला दिसतंय. असे वेगवेगळे उपयोगी वस्तू येतात आणि कचरा आपणच निर्माण केलेला आहे, त्यामुळं नष्ट करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी जर जबाबदारी घेतली की मी हा कचरा निर्माण केलेला आहे तो मीच नष्ट करणार, तर आपल्याला कचरा ही जी मोठी समस्या ही छोटी होईल आणि आपल्याला पुढं भविष्यात उद्भवणार नाही. कारण कचऱ्याचे तुम्ही बघत असाल तर डोंगरच्या डोंगर आहेत आणि त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च होतात. पण जर ही संकल्पना आपण अंमलात आणली तर आपले पैसेसुद्धा वाचतील आणि एक आपल्याला समाजामध्ये चांगलं फळं फुलं असणारे गार्डनसुद्धा बघायला मिळतील आणि त्यातून येणारी फळं फुलं आपल्याला उपयोगातसुद्धा येतील. त्यामुळे प्रत्येकाने एक नागरिक म्हणून जबाबदारी घ्या, याला पाणी घालणं, ह्याचं संगोपन करणं हे सर्व साई जनसेवा प्रतिष्ठान जबाबदारीने पूर्ण करत आहे. पुणे महानगरपालिकासोबत आपण ह्यासाठी काम करत आहोत की पुणे महानगरपालिकेतून लवकर प्रसार आणि प्रचार होतो आणि प्रत्येक नागरिकांनी जर ह्याच्यात सहभाग घेतला तर पुणे महानगरपालिका एक महाराष्ट्रातील देशातील एक वेगळा लौकिक म्हणून आपलं संबोधलं जाईल आणि कचरा हा कायमचा नष्ट होईल.
कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या टेरेसवर विकसित करण्यात आलेल्या उद्यानाला अनेक नागरिक भेट देतात. त्यांना त्यांच्या सोसायटीमध्ये टेरेस गार्डन सुरू करण्याबाबत मार्गदर्शन केलं जातं. त्यातून अनेकांनी प्रेरणा घेऊन अशा प्रकारे टेरेस गार्डन प्रकल्प राबवला आहे.
माननीय महापालिका आयुक्त यांनी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाला आदेश दिले होते की ओला कचरा आपल्या क्षेत्रीय कार्यालयात टेरेसवरती किंवा जिथं जागा मिळेल तिथं जिरवायचं, जेणेकरून नागरिकांमध्ये ते प्रबोधन झालं पाहिजे. सरकारकडनं कंपल्सरी झालेलं आहे की जे काही 100 किलोपेक्षा जास्त कचरा निर्माण होतो त्यांनी त्याच ठिकाणी ओला कचरा जिरवायचा आणि सुका कचरा महानगरपालिकेच्या यंत्रणेला द्यायचा. तर बऱ्याच सोसायटीमध्ये कचरा जिरवण्यासाठी नागरिकांमध्ये तक्रारी वाढल्या होत्या की तिथं आमच्याकडे जागा नाही आहे, कचऱ्याला वास येतो आहे, शिलटं होत आहे, ते उशी लागतात ते. त्याच्यासाठी आपण टेरेस गार्डन केलेलं आहे. हे टेरेस गार्डन आपण 2023 डिसेंबरमध्ये सुरू केले. आत्तापर्यंत आपण जवळजवळ 45 टन प्लस कचरा आपण इथं जिरवलेला आहे. फक्त ओला कचरा की जे रस्त्यावरती भाजी विक्रेते बसतात ते त्यांचा कचरा आपण इथं पूर्ण जिरवलेला आहे. इथं एवढी आपण झाडं लावलेली आहेत, त्या झाडामध्ये एक मूठ माती न टाकता फक्त कचऱ्यातनं गार्डन तयार केलेलं आहे. हे गार्डन सुरू करायला महानगरपालिकेला कुठलाही आर्थिक खर्च झालेला नाही आहे. हे ड्रम जे दिसतात ते ड्रम पूर्ण आम्ही व्हेकल डेपो, आमच्या पुणे महानगरपालिकेचं व्हेकल डेपो आहे त्यांच्याकडनं आपण आणलेले आहेत. हे ज्या झाडं आणि रंगरंगोटी पूर्ण प्रतिष्ठानकडनं, साई जनसेवा प्रतिष्ठानकडनं मिळालेलं आहे. खत त्यांनी टाकलेलं आहे आणि महानगरपालिकेकडनं फक्त कचरा द्यायची व्यवस्था झालेली आहे.
एवढं ऊन असून पण आज इथं झाड तुम्ही बघता की पूर्ण हिरवीगार आणि टवटवीत आहेत. इथं जेवढे पण नागरिक येतात ते जन्ममृत्यूचे दाखले काढायला, लग्नाचे सर्टिफिकेट काढायला किंवा तुमचं टॅक्स भरायला, खाली आधार कार्डसाठी येतात, ते सगळं नागरिकांना इथं आम्ही वरती गार्डन दाखवायची सोय केलेली आहे. आत्तापर्यंत दररोज जेवढं पण खाली नागरिक येतात ते येऊन बघितलेले आहेत. आत्तापर्यंत 1001 नागरिकांनी तरी कमीत कमी पाहणी केली आणि आम्हाला पण ह्याच प्रकारचं गार्डन आम्ही करायचं ठरवतोय म्हटले.
कचऱ्यावर आधारित टेरेस गार्डनमुळे पर्यावरणाचं संवर्धन होतं. निरुपयोगी वस्तूंनाही सुंदर आकार मिळतो. शिवाय आरोग्यदायी भाजीपाला, फळे उपलब्ध होतात. घरातला ओला कचरा बागेत जिरवला जातो. त्यामुळे हा प्रकल्प प्रत्येक सोसायटीने राबवल्यास शहरातील पर्यावरण संतुलित राहण्यास त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे, यात शंका नाही.